आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला बळ, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा Dhule जिल्हा दौरा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जनजागृती व प्रचारासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी Dhule जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी शिरपूर तालुक्यातील बोराडी ग्रामपंचायतीला भेट देत गावात राबवण्यात येणाऱ्या विविध विकास कामांची पाहणी केली. बोराडी ग्रामपंचायतींच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या डिजिटल वर्गखोली, सौर ऊर्जा प्रकल्प तसेच महिलांनी उभारलेले छोटे छोटे उद्योग यांची सविस्तर माहिती अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी घेतली. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण क्षेत्रात केलेली प्रगती, पर्यावरणपूरक ऊर्जेचा वापर आणि महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू असलेले उपक्रम पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. ग्रामपंचायतीच्या वतीनं नाविन्यपूर्ण कल्पनांच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला दिलेली दिशा अत्यंत प्रेरणादायी असल्याचं सांगत त्यांनी ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांचे कौतुक केले. ग्रामीण विकासासाठी लोकसहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे गावागावात विकास कामांना गती मिळत असून ग्रामीण भारत अधिक सक्षम होत आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या भेटीदरम्यान त्यांनी बोराडी गावाची स्मृती म्हणून विशेष आठवण जतन केली. गावकऱ्यांशी संवाद साधत त्यांनी महिलांच्या बचत गटांशी चर्चा केली. तसेच तरुणांनी गावच्या विकासात सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहनही केले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, महिला बचत गटाच्या सदस्यांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या भेटीमुळे बोराडी ग्रामपंचायतीच्या विकास कामांना नवसंजीवनी मिळाल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
उत्साहासाठी मामी इथे यायची गरजच नाहीये, तुम्हाला प्रोत्साहनाची गरजच नाहीये, कारण तुमचं काम पाहता असं लक्षात येते की स्पर्धेसाठी तुम्ही जोरदार कंबर कसून सज्ज झालेले आहात. तर आता डायरेक्ट जेव्हा बक्षीस जिंकाल तेव्हा मिरवणुकीसाठी मला बोलवा. खूप सुंदर मोठं असं तुमचं गाव आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इतकं मोठं विकास काम सुरू असताना सगळ्याच गोष्टी बघणं अगदी 2 तासामध्ये शक्य होत नाही, प्रत्येकाला तेवढा वेळ देणं शक्य होत नाही. पण मनापासून इच्छा आमचीही तेवढीच असते, प्रत्येकाला भेटावं, प्रत्येकाशी संवाद साधावा, प्रत्येकाला सेल्फी द्यावा, प्रत्येकाबरोबर फोटो काढावा. पण एवढी मोठी तुमची लोकसंख्या आहे, त्यामुळे प्रत्येकाबरोबर फोटो काढायचा म्हणजे मला 8 दिवस इथे थांबायला पाहिजे, हो की नाही? तर पुढच्या वेळेला जेव्हा बोलवा तेव्हा 8 दिवसांसाठी बोलवा.
आणि स्पर्धा जिंकल्यानंतर बक्षीस समारंभासाठी बोलवा आणि मग मात्र आपण एकत्र मिळून आणखी जोरदार मिरवणूक काढू. आता इतकी सुंदर मिरवणूक काढली होती. गावात प्रवेश केल्या केल्या मला तुम्हा सगळ्यांनी इतक्या प्रेमाने माझं कौतुक, माझं स्वागत केलं. इतकी छान रथामधनं मिरवणूक काढली. तुमचं गाव सुंदर, इतकं मोठं सुंदर गाव पाहिलं, तुमचं काम बघितलं, काय काय काम बघितलं. मी परत जर का बोलायला लागले तर अजून एक 5 मिनिटं जातील, कारण आपण त्या चित्रफितीमधनं संपूर्ण माहिती पाहिली आहे आणि इतक्या छान पद्धतीने ही चित्रफीत देखील तयार केली आहे की त्यातनं एक एक घटक, जे 8 घटक आपल्याला सांगितले आहेत या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी, त्या प्रत्येक घटकावरती इतकं सुंदर काम होताना आपण बघितलेलं आहे. हे काम असंच चालू ठेवा. 31 मार्च पर्यंत तुम्हाला संधी आहे, वेळ आहे. सगळे गुण तुम्हाला मिळो, 100 पैकी 100, आणि 5 कोटीचं बक्षीसही तुमच्या गावाला मिळो, अशा मी तुम्हाला अर्थातच शुभेच्छा देते. आणि ही स्पर्धा प्रचंड मोठी आहे, ही स्पर्धा प्रचंड महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की आपले मुख्यमंत्री साहेब, आपले ग्रामविकास पंचायत राज मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, CEO साहेब असतील, डेप्युटी CEO madam असतील, ॲडिशनल CEO साहेब असतील, सगळीच प्रशासन मंडळी जी आहे ते सगळेच तुमच्या पाठीशी उभे आहेत. प्रत्येक गावाचा विकास व्हायला पाहिजे आणि प्रत्येक गावाचा विकास जो आहे तो काय एका स्पर्धेमध्ये, एका अभियानांतर्गत 6 महिन्यांमध्ये, वर्षभरात होत नाही. विकास काम निरंतर चालू राहणारं काम आहे. वर्षानुवर्ष काम जर का आपण जोमाने करत राहिलो आणि हा जो वारसा आहे तो पुढच्या पिढीला देत राहिलो तर विकास काम हा अखंड चालूच राहतो. आणि हाच विकासाचा जो तुम्ही जे धोरण हाती घेतलं आहे ते असंच पुढे नेत राहा. सातपुड्यामधला इतकं सुंदर हे गाव आहे. आज मला आदिवासी महिलांना भेटायची संधी मिळाली, त्यांची वेशभूषा, त्यांची छान छान ज्वेलरी, त्यांचे खाद्यपदार्थ त्यांच्या हातनं खायची संधी मिळाली.
आज आम्ही मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाच्या माध्यमातून शासनाने जो आम्हाला दिलेला प्रोग्राम होता, ज्या अभियानाचं ज्यांच्याकडे विभागाला नेतृत्व दिलेलं आहे, प्रचार आणि प्रसार करण्याचं, अशा सोनाली कुलकर्णी ज्या अभिनेत्री आहेत त्या आपल्या गावात आलेल्या होत्या आज आणि त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आलेले अधिकारी म्हणजे शिवसाहेब असतील, डेप्युटी शिव असतील, मॅडम असतील, हे सगळे लोक आले आणि गावाचा उत्साह बघून त्यांनी सुद्धा आम्हाला 100% आपण या अभियानामध्ये 100 गुण मिळून 100% पास व्हाल असं आम्हाला त्यांनी प्रोत्साहित केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांनी गावाचा विकास बघून आम्हाला 100% धन्यवाद दिलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.